घ्या तुमची गाडी अल्टो नवीन. तर या आरोहीसाठी सरप्राईज होतं. कसं वाटलं सरप्राईज? झाली गाडी चालवायला?
लय भारी, लय मज्जा आली. इतकी भारी चालती ना, मस्त पळते.
पहिल्यांदा एवढं लांब आणली ना तू गाडी.
हो.
आता ना आम्ही जाता आता म्हटलं एका ठिकाणी फोटो काढायला थांबू, कारण झाडाची ना मस्तपैकी सावली भेटली आम्हाला. यात्रेच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि रस्त्याने आता इतकी मजा आली माहिती का, त्या गाडीची ऑटोमॅटिक डिक्की वर झाली होती. मी शेतात आलो आणि आल्याला आम्हाला एवढ्या काकड्या भेटल्या माहिती का. आहे अरविंद, काकड्या दाखव. हे बघा की मज्जा येते माहिती का बैलगाडीत. लय दिवसानंतर बसलो, त्याच्यामुळे अजून जास्त मज्जा येते. आरोही पण आता बैलगाडीत आली. आमच्या पोरांनी पा काय चोरून घेतलं, जाता जाता दिसलंच नाही ते कोणाला. अरे मी चाललो तुला सोडून.
चाललास?
दोघींचे तोंड किती बारीक झाले.
लय वेळ.
नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला जिथे जिथे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज खूप दिवसानंतर आपला व्लॉग येतोय. आजची डेट आहे 15 एप्रिल. कालच आम्ही सगळेच जण फ्री झालेलो आहे आणि आज आम्ही चाललोय राजूर गणपतीच्या दर्शनासाठी. सगळेच मित्र परिवार सोबत आरोही आहे, पप्पा आहे, मम्मी आहे आणि हर्षद आहे ना. हर्षद गेलेला आहे शाळेमध्ये, हर्षदचा पेपर आहे. तर हर्षदचा जसा पेपर होऊन हर्षद घरी येईल, आम्ही लगेच निघणार आहे. आणि एक बिग सरप्राईज आहे सगळ्यांसाठी, म्हणजे आम्ही अजून एक गाडी घेतलेली आहे आरोही आणि पप्पासाठी.
हा,
ती गाडी रिव्हील करायची बाकी आहे, ती गाडी सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. प्लस अरविंदची गाडी पण आहे. दोन्ही तिन्ही गाड्या घेऊन आम्हाला राजूर गणपतीला जायचंय दर्शनासाठी. त्याच्या पहिले म्हटलं जेवण करून घेऊ आणि नाईटची पण प्लॅनिंग आहे. आम्ही राजूर गणपतीहून आल्यावर आहे ना एका भारी ठिकाणी फिरायला चाललेलो आहे, ते पण तुम्हाला लवकरच कळणार आहे. त्याच्यामुळे आजचा जो व्लॉग आहे तो खूप दिवसानंतर आलेला आहे, त्याच्यामुळे एकदम कंटिन्यू बघा. आरोही, किती दिवसानंतर व्लॉग येतोय आपला, काय सांगशील?
खूप दिवसानंतर, बापरे किती दिवस झाले, एक महिना झाला असेल. तू गाडी जेव्हा घेतली होती अरविंदची तेव्हा ब्लॉग केलेला आहे.
जास्त झालंय. पण असा गॅप नाही केला होता ना, आज थोडी की कंटिन्यू केला होता.
हा, आता कंटिन्यू येणार आहे ना ब्लॉग?
कंटिन्यू येणार आहे. या ठिकाणी अरविंद पण जेवण करतोय, निवृत्तीचं जेवण चालू आहे. प्रीतम, प्रीतमच म्हणलं भावा तुला आता, प्रीतम या ठिकाणी आता वरण वगैरे खातोय. आणि पोर सकाळीच पाणी बॉटल आणि ते आणण्यासाठी गेले होते. बाकीचे मेंबर कुठे राहिले?
तिकडे तिथे कोणत्या गणगणित काय माहित.
गणगणित आहे दादा जेवण कर.
मुरमुरे ते आणायचे त्यांना.
पप्पाचा जेवणाकडेच फोकस आहे, ते दाढी कटिंग करायला गेले वाटतं.
आणला मग तर काय करताय? हा,
तर आता हळूहळू आहे ना सगळेच मेंबर यायला लागलेले. या ठिकाणी आशिष पण आलेला आहे, रोहित पण आलेला आहे. रोहित आता जरा बरा झाला, नाही तर मागं लईच काळा झाला लगेच. आणि आशिष तू वाटत नाही की दाढी कटिंग काही करून आला म्हणून, अजून झिटाळा दिस राहिला. अरे
केलंय काय म्हणजे त्यांनी?
केलंय.
मग
कटिंग नाही केली मी, कटिंग
100 रुपये घेतले आणि केलं काय?
कटिंग नाही केली फक्त.
आयब्रो केले काय, दाढी केली का?
नाही, दाढी. 100 रुपये दाढीची.
VIP ठिकाणी केलं होतं त्यांनी. तर काही आज मी मस्तपैकी व्हाईट कलरचं शर्ट घातलेलं आहे, त्याच्यावरती लायनचा लोगो आहे जो आपल्या सह्याद्रीच्या लोगोला मॅच होतो. आणि मी जे व्हाईट शर्ट घातलंय ना, खरबूज खाता खाता एक दोन डाग पण त्याला पडलेले आहे, बट ठीक आहे, हे शर्ट माझं फेवरेट आहे. असं एक दोन कलरमध्ये माझ्याकडे हे शर्ट अजून आहे, म्हणजे ब्लॅक कलरमध्ये पण आहे, अजून भरपूर कलरमध्ये हे शर्ट माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि या साईडला आरोही सुद्धा आवडते, आरोही मस्तपैकी साडी घालणार आहे, जेणेकरून आरोहीच्या आयडीसाठी सुद्धा एक दोन व्हिडिओज काढता आले पाहिजे. आरोही तुला एक दिवसाची म्हणत होती व्लॉग कर, व्लॉग कर, व्लॉग कर. डोळ्याखाली किती काळा आलं का तुझ्या?
हो.
मग खूप काळं दिसतंय, मे बी ते याच्यामुळे जास्त हायलाईट होतंय, वरती व्हाईट शर्ट घातलाय ना त्याच्यामुळं.
हा,
जाऊ दे, तू आवर, मस्तपैकी व्हिडिओज काढू. खूप दिवसानंतर व्लॉग येतोय ॲज पर your इच्छा. कसं वाटतंय?
आणि आता फायनली डेली ब्लॉग्स पण येणार आहे, डेली व्हिडिओज पण येणार आहे, सर्व डेली व्हिडिओज येणार आहे म्हणजे.
डेली व्हिडिओ देणार आहे आणि डेली व्हिडिओ देणार आहे म्हणजे.
आवडू दे मला आता.
Yes, bye. आणि आम्हाला ना नाईटला फिरायला जायचं आहे ना, त्याच्यासाठी पोरांनी ना न्यूजपेपर पण आणलेले आहे. या ठिकाणी भेळचं सामान पण आहे. आभी पण आलेला आहे घरी जाऊन. आणि फ्रीजमध्ये बघा, हे खालचं फ्रीज आहे. ॲक्च्युली याच्यात जास्त काही सामान नसतं. यात फक्त पाणी बॉटल भरून ठेवलेलं आहे, जेणेकरून पाणी बॉटल मस्तपैकी थंडगार राहतील. काय पाहतो रे? दाखव, दाढी बिडी करून आला का काय? हे बाय, काहीच करून आला नाही, 100 रुपये देऊन आला दुकानवाल्याला. काही वाटत नाहीये.
हे वॉश केलं मी फक्त आणि गाडी.
हा का, मग बरोबर आहे ना. चला.
शर्ट प्रेस करू नको.
नाही नाही, बाहेर दिसतोय. तर आम्ही काय केलं माहिती का, तिन्ही गाड्या एकदा पुसून काढल्या. बापरे, पुसता पुसता डायरेक्ट घाम आलेला आहे. जसं की निवडणुकीला चालले असे चालले. तो आभी पण गळ्यात शाल टाकून कुठे गेले बा? हा, शेंबूड पुसला. तर या ठिकाणी आरोही पण आलेली आहे. बापरे, साड्या घालून, सॉरी, साड्या नाही, साडी घालून. टाळ्या वाजून स्वागत करा परत. वा वा.
पद्धतशीर माझा जरा शाळेत शिकवलं नाही का?
1 2 3 1 2 3 1 2 3. Harshad पण आलेला आहे शाळेतून. मम्मी, ते जार कशाला घेतले? तर मम्मीला ते जार आहे ना शेजारच्यांकडे ठेवायचे, कारण पाणीवाला आला तर पाणी म्हणजे राहील आमच्याकडं. तर काही ही गाडी घेतलेली आहे आम्ही. अजून एक एक गाडी गेली पुढं, एक पाठीमागे XL6. Harshad, कशी वाटते आपली नवीन गाडी?
खूप भारी वाटतंय. आपण फर्स्ट टाइम आहे ना एवढे सगळे जण आहे ना फिरायला चालले, अजून आपली नवीन गाडी घेऊन.
पप्पा, कसं वाटतंय?
एकदम मस्त.
पप्पा चालवणार आहे गाडी आता.
चालवणार आहे ना आज गाडी.
पप्पासाठी घेतलेली, पप्पा आणि आरोहीसाठी. आता दोघांनी चालवा फक्त ती गाडी रेग्युलर, नाही तर उभी केली तर मग काही फायदा नाही आहे. आणि आरोही कुठे राहिली काय माहिती, तिलाच ती गाडी पुढे घ्यायची आहे.
आता 10वी झाल्यावर आहे ना मी ही गाडी चालवेल.
नाही, जोपर्यंत तू 18 वर्षाचा होत नाही तोपर्यंत तुझ्या हातात गाडी नाही. नियमानुसार 18 वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे.
मग स्कूटी.
आरोही, घ्या तुमची गाडी अल्टो नवीन. तर या आरोहीसाठी सरप्राईज होतं. कसं वाटलं सरप्राईज? ॲक्च्युली रिव्हील झालेलं आहे ते, बट ब्लॉगमध्ये जरा लेट कळतंय. बसता येईल. तर फायनली आता आम्ही निघालेलो आहे. आरवीने ती गाडी घेतलेली आणि रोहित आणि अरविंद आहे ना बाकी ती पुढची आल्टो घेऊन गेलेले. आभी आला भाऊ पुढं मालकासारखा बसला. अरे बापरे, इकडे ना सगळी चिल्ली पिल्ली गँग बसलेली आहे. करा रे, हाय. चलो, तर आता आहे ना रवी भाऊ पण आलेले. चलो, अमोल भाऊ मीच आहे. आज त्यांचं पोट दुखणार आहे. बाकी पूर्ण गँग आहे डायरेक्ट पूर्ण. या साईडला आई भाऊ पण आलेले.
आता हे कुठे दोघं जण अजून?
ते येत आहे जयराम भाऊ, ते त्यांच्यासाठी थांबलं आता. ते बाकीचे गेले, पेट्रोल टाकताय ते पुढे तोपर्यंत.
गणपती बाप्पा.
मोरया. किती वेळ वाट बघायला लावली जयराम भाऊ तुम्ही आम्हाला?
12 वाजता निघायचं.
हा, 12 वाजता निघायचंय. चला, मेकअप करत असेल हा. ते काय गंज मेकअप करेल दिसू राहिलं पोरी. आणि आम्ही थोडस पुढे येऊन थांबलेलो आहे. आरवीन इथपर्यंत मस्त गाडी आणली आणि मागून आहे ना अरविंद आणि ते पण येत आहे. तेव्हा ती गाडी जयराम भाऊने आणली आहे.
गाडी घेतली तर लगेच सोडा ना.
नाही सीट हा.
जमती गाडी?
साईडला बसा आता.
हर्षदला तिकडे पाठव.
तुम्हाला फिरायसाठी, तुम्हाला आराम करायसाठी मी शिकले गाडी.
हा का, गाडी घेतली लगेच.
अरविंद कुठे आहे रे?
ए यार, त्या गाडीत जागा नाही आहे, हिच्यात बस. तर आता सगळेच जण चाललोय आम्ही राजूर गणपतीला. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हर्षद आता त्या गाडीत येतोय. चलो तर आता आहे ना आम्ही सगळे निघालेलो आहे. हर्षदला आहे ना ह्या गाडीत घेतलेलं आहे, जेणेकरून हर्षद माझे व्लॉग शूट करेल. आणि ह्या गाडीतला अभि ना अल्टो मध्ये गेलेला आहे. जाता आता आम्ही ब्रेक घेतलेला आहे उसाचा रस पिण्यासाठी. ए यार बसून घ्या ना, का काढू लागते द्यायला? काढू लागा मग. तर आता आरोही पण आलेली आहे. आम्ही किती मेंबर सांगतो: पप्पा, हर्षद, आरोही, मम्मी, अरविंद, गोल्या, आबी भाऊ, गजानन, यश, सोन्या, आशिष, रोहित, निवृत्ती, आभी, प्रीतम, रवी भाऊ, जयराम भाऊ. किती मेंबर आहे आणि मी एक. आम्ही आता उसाचा रस पितो आणि ज्यांचा पिणं झालाय ना ते चाललंय पुढं आता. तर काही आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे. आता आहे ना रवी भाऊ गाडी चालवत आहे आणि मी बाजूला बसायला आलेलो आहे. मला पण म्हटलं थोडंसं एन्जॉय करतो. रवी बोला आरामात बसले म्हटलं. अरे बाप, सीट थोडंसं माग करतो. हा सोन्या, अडचण नाही ना बाबा काही? हा, आता लय रिलॅक्स वाटतंय एकदम. गाण्याला आता थोडंसं नाचू. मला ना खूप जास्त तहान लागली होती, त्याच्यामुळे आरोही त्यांना म्हटलं थोडंसं पुढे थांबा. आम्हाला सीएनजी भेटून गेलं म्हणून आम्हाला वेळ लागला. भेटलं तिथं आम्हाला सीएनजी भेटलं होतं फुलंब्रीमध्ये.
नक्की गाडी
आब्या कोण गाडी चालवतोय? पप्पा चालवतोय काय? जमती पप्पाला गाडी? जमती गाडी?
जमते ना?
हा का? पप्पा फोनवर बिझी.
अरे आम्हाला केबल नाही तर आम्ही एवढं होऊन जाऊ. ते गाणे काही वाजताय तिच्यात.
ए केबल दे, रेड कलरची केबल घेतली ना. फायनली आता आम्ही राजूर गणपतीला पोहोचलेलो आहे. राजूर गणपती आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं, सॉरी जालना जिल्ह्यात येतं. जालना जिल्ह्यातलं सगळ्यात फेमस गणपतीचं मंदिर आहे. इथं भाविक इतके येतात माहिती का, म्हणजे आमच्याकडे नवीन गाडी घेतली, नवीन घर, नवीन लग्न झालं, सगळ्यांना पहिल्यांदा राजूर गणपतीला यावंच लागतं. तर काही फायनली आता आम्ही राजूरला आलेलो आहे. आम्ही ह्या साईडला एक गाडी लावली, इकडे एक गाडी लावली आणि एक गाडी पाठीमागे लावलेली आहे. चला रे. बापरे, प्रीतमला मी गिफ्ट केलेलं, प्रीतमने चष्मा घातलेला आहे. भाऊ ही गाडी थोडी पुढे घेऊन टाकायची असते ना रे भाऊ. हा नको नको, तू एवढी रिस्क नको घेऊ. ऊन बघितलं का सोन्या किती आहे? ऊन एवढं आहे, सोन्याचा कोळसा होऊन जाईल. आणि आमचा काळू, कालू इकडे, आमचा कालू आमचा कालू म्हणतो मी राख होऊन जाईल का म्हणे. मग हे तरी बरं झाली तर मंडप केलेलं आहे, तेवढी सावली झाली. नाही तर पळत जावं लागतं माहितीये का, एवढं तापलेलं राहतं. पण हे भारी केलं, ग्रास पण आहे खालून, वरती मंडप पण आहे. आता एवढं जागे तू नाही बाबा भागो. अरे थकली काय?
नाही रे, पायाला वाजलं तिथे.
हा, पळून पळून लय पळवली, लय फॉर्म मध्ये आल्या होत्या मॅडम. नंतर नंतर मजा आली गाडी चालवायला.
लय भारी, लय मज्जा आली. इतकी भारी चालती ना, मस्त पळते.
पहिल्यांदा एवढं लांब आणली ना तू गाडी.
हो, काहीच वाटलं नाही, पण एवढं लांब आलं तरी. रस्ता पण एकदम मस्त आहे ना, एकदम मोकळा मस्त म्हणलं ना रे.
बसतय. चला लवकर दर्शनाला. तर आमचं दर्शन झालेलं आहे. थोड्या वेळ आहे ना, आता आम्ही मंदिराच्या आवारातच बसणार आहे. पळा रे लवकर. अरे छान दिसती ही साडी, दाखव. गुलाबाच फुल मस्त आणलं काय?
हा.
धर तुला. आरोहीने काय केलं माहिती का, इकडे त्यांनी स्टोरी ठेवली होती, ती इंस्टाग्रामची स्टोरी बघून. कुठून आला रे?
उमरखेडा.
किती किलोमीटर इथून?
10 किलोमीटर.
10 किलोमीटर दुरून आलाय बे. छान वाटलं भेटून.
Thank you दादा.
ते ना मस्तपैकी दर्शन पण झालं, फोटो सुद्धा क्लिक करून झाले. आणि आता आहे ना एवढा गरम गरम पायऱ्यावर नाही ना पळत जायचं आम्हाला. तरी आता आम्हाला दोन्ही गाड्यांची पूजा करायची. त्याच्या पहिले म्हटलं हार लावून घेऊ. एवढ्या उन्हात हार लावायची, बापरे लय मजा येते. त्यात गाडी लय तापलेली आहे. तर आता ना तिन्ही गाड्यांची पूजा पण झालेली आहे. पकडो नारळ, चला बाबा बसा लवकर गाड्यामध्ये. गाडीत बसलो होतो तोपर्यंत काहीच वाटलं नाही, बट जसं गाडीतून उतरलो, दर्शन करून खाली आलो, अरे बाप मग कळालं किती ऊन आहे. डायरेक्ट पायाला चटके बसत होते. आम्ही ना हार लावण्यासाठी जेव्हा बोनेट वरती केलं ना, डायरेक्ट हाताला चटके बसले. असं वाटत होतं डायरेक्ट आपण एखाद्या 100 डिग्री सेल्सिअस तापलेल्या पाण्यात हातच घातला. कसे हात झाले लाल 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 लाल. तर आता ना आम्ही जाता आता म्हटलं एका ठिकाणी फोटो काढायला थांबू, कारण झाडाची ना मस्तपैकी सावली भेटली आम्हाला. इथून तिथून काही सावली भेटलीच नाही आम्हाला. मंदिराच्या तिथं पण चान्स भेटला नाही ग्रुप फोटो काढायचा असं गाडीजवळ, बट इथं मस्त चान्स आहे. तर आता मस्तपैकी एक ग्रुप फोटो क्लिक करूया. सगळ्या गाड्या आहे ना एक सोबत लावलेल्या आहे ना, तर खूप भारी वाटतंय. आणि मेन म्हणजे ह्या गाड्यांच्या पाठीमागून जे नाव आहे यांनी पाकाचा जुगाड केलाय. इथं सह्याद्री, इथं सह्याद्री, तिच्यावरती पण सह्याद्री टाकायचंय. म्हणजे सगळ्या गाड्या एकदम भारी वाटत जाईल असं बाहेर कुठे गेल्यावर. आणि कोणीतरी काय केलं माहिती का, आमच्या आल्टो मध्ये ना जार ठेवलं होता ना, त्याचा नळच चालू ठेवला, तर गाडी
डायरेक्ट नाव घ्या, कोण तरी नाही, डायरेक्ट नाव घ्या.
त्या बा गाडीत पूर्ण पाणी झालं होतं, पूर्ण पाण्याने भरलं होतं. तर आता आम्ही त्या गाडीतलं पाणी काढलं पूर्ण कपड्यांनी.
त्या निमित्तानं गाडी
चालू ठेवतो अजून म्हणजे. तर रवी पण काय केलं माहिती की पुढे गेले होते, तिथून मस्तपैकी सगळ्यांसाठी चिवडा वगैरे आणलेला आहे. कांदा पण आणायचा असता भाऊ, कुठे कांदा? आम्हाला द्या ना कांदा.
नाही ना, कैरी पण होती ना सोन्या? ए कैरी काढ ना, कैरी काढ ना. नाही नाही, तशीच खाऊ आपण. आता आहे ना पोटभर नाश्ता पण झालेला आहे. बापरे, अख्खा घामाघूम झालो आम्ही. थोड्या वेळाने इथं पण ऊन यायला लागलं होतं. चला चला. तर आता आहे ना आम्ही यात्रेच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि रस्त्याने आता इतकी मजा आली माहिती का, त्या गाडीची ऑटोमॅटिक डिक्की वर झाली होती. यांचे तोंड एवढं भारी झालं ना मागच्या मेंबरचे, जयराम म्हणते एवढं फणी दिसत होते. हा, आपल्या गाडीच्या कॅमेऱ्यामध्ये ते रेकॉर्ड झाला असेल, मी दाखवतो ते फुटेज, इतके भारी आले ना. तर आम्हाला आहे ना गाड्यांसाठी म्हणजे टू व्हीलरसाठी किचन घ्यायचे होते, तर आम्ही हे किचन घेतलेले आहे 4-5.
कसं घेतलं?
हेच भारी वाटलं मला, म्हणून मी तेच घेतले.
छोटी पण आहे.
आणि व्यवस्थित बसल.
मला कोणतं घेतलं?
हेच घेतलं ताई हे पण.
तुला नाही घेतलं, गाड्यांसाठी घेतलं.
घेतलं मग माझ्या सांग ना, आहे का?
तुझ्या तोंडाला टेप घेणं पडेल लावून टाकायला.
आहे का घेतलं का मला लावायला?
नाही ना, नाही ना, इथं नाही ना, मोठं किचन पाहिजे त्याला.
मला असं काहीतरी डिझाईनचं पाहिजे.
ते वेगळ्या ठिकाणी बघू आपण मग. आता सध्या पुरते ठीक आहे. हर्षद तू ना. तर आम्ही ना बा असं खेळायला बॉल पण घेतलेला आहे, 200 रुपये में ओनली. जयराम बोल मारू आता.
आहे आता 3 दिवस बीचवर आहे का?
हाय आमचा मेमरी किंग. त्याचं नाव मेमरी याच्यासाठी ठेवलेलं आहे कारण त्याची मेमरी एवढी शार्प आहे, त्याला जर कोणती गोष्ट एकदा सांगितली तर कधीच विसरत नाही, म्हणून त्याचं नाव आहे मेमरी, मेमरी किंग प्रीतम भाऊ. तर आता आहे ना समोरची जी गाडी आहे ना ती पप्पा चालवत आहे. पप्पा आहे ना जरा जास्त रेस देते, बाकी गाडी व्यवस्थित चालवते. तर काही आता आम्ही फायनली भालगावला आलेलो आहे. आले आले ना आरोहीने काय केलं, अंशूला उचलून घेतलं. अंशू
तोंड कशाने भरवलं एवढं?
<laughs> अंशू ओळखत नाही ते.
बाई, आता बाई घाबरलं ना ते एवढं बघून.
आणि आमचा मेमरी पा, आमचे रवी भाऊ पण ती सायकल खेळायला लागले. आता सगळे ना आम्ही शेतामध्ये चाललोय. शेतामध्ये काकड्या लावलेल्या आहे, काकड्या खाण्यासाठी चालले सगळे माकडं. आम्ही शेतात आलो आणि आल्याला आम्हाला एवढ्या काकड्या भेटल्या माहिती का? आहे अरविंद, काकड्या दाखव. हे बघा एवढ्या काकड्या भेटल्या. आता काकड्या खायची नुसती मजा आहे. आम्ही फिरायला जाणार आहे ना तर तिकडे या काकड्या सोबत घेऊन जाऊ. तू का? तर आम्हाला ना शेतात काकड्या भेटल्या, टरबूज भेटलं. टरबूज तर एक नंबर खायला. अरे लय पण होती, एवढं भारी टरबूज घेतलं होतं, खाली मातीत पाडून टाकलं. अरे
हा नखरे करतो का?
नाही रे, हा हा नको.
गाईज, इतकी मज्जा येते माहिती का बैलगाडीत. लय दिवसानंतर बसलो, त्याच्यामुळे अजूनच जास्त मज्जा येते. कोणी कोणी तर पहिल्यांदाच बसला असेल, मी तो आपल्यातलं. यश बसलेला आहे का?
नाही, पहिले बसलेलो आहे मी.
गोल्या?
मी आधी पण बसलेलो.
हा का रे गजानन?
बसलेलो आहे मामाच्या गाडीत.
हा, म्हणजे बसलेले बाबा, मामाच्या गाडीत बसलेला आहे. आरोही पण आता बैलगाडीत आली आहे. चाल, तुला चक्कर मारून आणतो.
तुला येते पण?
हा मग. तर आरोहीला मस्तपैकी चक्कर मारून आणलेली आहे. मजा आली का?
हा, लय मजा आली.
आरोही म्हणे तुला बैलगाडी जमती का म्हणे. अरे ऑलराऊंडर मी, मला सगळं जमतं. डै.
ब्रेक कसं मारता येईल सांग ना.
मज्जा आली माहिती का? आम्ही फुल मस्ती घातली शेतामध्ये. आता थकलोय खेळून खेळून, आता चाललोय घरी. चलो, आवरायचं पण आहे आपल्याला जाऊन अजून.
Bye bye.
Bye bye. आमच्या पोरांनी पा काय चोरून घेतलं तर आता आता दिसलंच नाही ते कोणाला. ए, जाऊ का घेऊन त्याला गाडीत? जाऊ दे, बोकडा मोठ्या करून द्या आम्हाला चांगला. बाय बालक्या, चालतो का? चाल मग, बैस गाडीत. कधी येशील? सुट्ट्या लागल्यावर येशील का? हे पाठव ना सुट्ट्या लागल्यावर त्याला. आम्ही फ्री आता. ये बर का. अमृताला नको आणू हा? अमृताला नको आणू, तू एकटा ये. हा मग आम्ही
हे काय चाललेलं पाच बोकड्या.
आता आम्हाला काय कळतं, टाकलं टाकलं गाडीत.
बोकड्या न्यायच्या ना.
त्या बोकड्या का होत नाही. ए, तर बोकड्या का टाकून. आमच्या सोन्याला तर सीट बेल्टच भेटणार नाही. भेटलं का भाऊ?
एकदा मी काय केलं माहिती पुण्याला?
हा.
फर्स्ट टाइम सीट बेल्ट लावला बरं का.
हा.
आणि मला गेलतो.
घेतला असेल गळ्यात गुतून.
गळ्यात गुतवलं आणि म्हटलं डायरेक्ट बाहेर उतराला. काय निघा कोण नाही म्हटलं मी.
वा वा वा, डायरेक्ट दरवाजा उघडला सीट बेल्ट लावून. तर काही फायनली आता आम्ही घरी आलोय आणि आता आमची ना जायची तयारी चालू झाली आहे लगेच. म्हणजे आम्ही चाललोय एका सरप्राईज ट्रिपला. तर ट्रिपला जाण्यासाठी मी या ठिकाणी तयार झालेलो आहे. माझी बॅग सुद्धा पॅक झालेली आहे. इकडे आमचा रोहित भाऊ आवरतोय, इकडे अरविंदचं पण आवरलंय, आबीचं आवरलंय. इकडे तू कोण दाखवतोय हा बॉडी? इकडे हा पण आवरतोय. आवरा रे फटाफटा. आणि एकदा काय करतो आम्ही, गाडी ना गल्लीत घेऊन टाकतो, म्हणजे सगळं सामान आहे ना गाडीमध्ये प्रॉपर ठेवता येईल. नाही तर ऐन वेळेवर निघायचं टायमाला काय गोंधळ होईल माहिती का, हे राहिलं ते राहिलं. त्यापेक्षा आहे ना सगळं सामान पहिलेच टाकून घेऊ. तर आमचं सगळं आवरलं पण आहे. गाडीत आहे ना आम्ही सगळं बॅग ते पण टाकलेले आहे. बट मम्मी आणि आरोही आहे ना बाहेर जेवायला गेलेले आहे. आता आम्ही त्यांची वाट बघत थांबलेलो आहे. आता आहे ना मम्मी आणि आरोही पण आले आणि येताना ना माझ्यासाठी आईस्क्रीम घेऊन आलेले आहे. तिथं वाटत होते आहे ना आईस्क्रीम भारी आहे. आरोही, मी चाललो तुला सोडून.
चाललास? तुला सोडून म्हणजे जातो बाय.
इथं सोडून ना का. मम्मी बाय बाय. तुमचे दोघींचे तोंड किती बारीक झाले.
चला आई, काळजी घ्या.
लय वेळ जातो तुम्हाला सोडून, कुठे पळतो पटकन.
आता मी येतच नाही, बाय बाय.
ये पण आहे का?
कोण?
कोण नाही ना,
यश
आमचेच वांदे उरे.
त्याला बसून दाखवलं ना आम्ही, आता सगळं करून दाखवलं. नको नाराज हो.
झोप मग जाऊ दे, आपण आपलं फिरायला जाऊ.
मी 30.
काय आम्हाला लग्नाला जायचंय, मग आपण सोबतच आहे, त्याला सोबत ए हो रे, ये सोबत गाडी पण सांगायला.
ए उद्या त्याला बोलून घ्या का, उद्या तुम्हाला जाणं आहे ना ते किचन बिचन बघायला, त्याला सोबत घेऊन जा रे. 2-4 दिवस आहे ना हे फिरणार इकडे तिकडे, मग यांच्यासोबत फिर.
माझ्या फोनवर डायल करतो नंबर. टी शर्ट नवीन घेतलं काय?
यस, आपल्या शॉपमधले ते माझ्यासारखंच.
दाखव, चांगलंय का?
हा.
पुसा ना.
उलट होतं.
ढेबरा झाला तू अरविंद, ढेरीमध्ये घे.
ए, पुसून घेऊ का?
हा खरं ना. बसून बसून.
तिथं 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 धुवून काढा परत, लय मोठं पाणी राहतं.
हा हा पुसा. हा पुसा ना.
नग जाऊ दे, आले तुझ्यावर.
तर काही आता आम्ही निघतो आणि मला आता नवीन ब्लॉग चालू करायचा आहे, म्हणजे मी आता एंड करणार आहे आणि इथूनच नवीन ब्लॉग चालू करणार आहे. होप सो आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. उद्याचा ब्लॉग बिलकुल मिस आउट नका करू, कारण आम्ही कुठे चाललोय सरप्राईज ट्रिपला ते लवकरच तुम्हाला कळणार आहे उद्याच्या ब्लॉगमध्ये. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.